उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत आहेत, थेट जाऊयात.
एका शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला आणि एक आमची दलित आदिवासी भगिनी या देशाची राष्ट्रपती झाली. ही सगळी जादू आहे, ही किमया आहे, ही बाबासाहेबांच्या घटनेची आहे, बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेची आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला आज बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त मनापासून शुभेच्छा देतो.
सर, आज चैत्यभूमी इथे तुमचं भाषण झालेलं नाहीये. पूर्वनियोजित भाषण तुमचं.
तर मात्र कुठेतरी भाषण करून दिलं नाही, त्यामुळे कुठेतरी भाषण नाराजी, त्यामुळे कुठेतरी नाराजी आहे.
राजशिष्टाचार कारणानुसार भाषण व्हायला हवं होतं, परंतु झालं नाही. नाराजी आहे असं वाटतं?
कुणाची?
तुमची नाराजी आहे
आपली जी आहे
अरे बाबा,
असा सूर आहे.
मुख्यमंत्र्यांच्या अगोदर
बाबासाहेबां चैत्यभूमीला जाणं, बाबासाहेबांचं दर्शन घेणं, बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करणं यापेक्षा दुसरं मोठं काय असू शकतं? त्यामुळे आज बाबासाहेबांची जयंती चैत्यभूमीला झाली साजरी, आम्ही सगळे गेलो. आता इथं तुमच्यासमोर झाली, इथं वेगवेगळ्या ठिकाणी हजारो लाखो ठिकाणी या ठिकाणी बाबासाहेबांची जयंती साजरी होते. त्याच्यात सगळ्यात आनंद प्रत्येकाला आहे आणि मलाही आहे.
मात्र प्रोटोकॉलप्रमाणे राजशिष्टाचारप्रमाणे मुख्यमंत्र्यांच्या अगोदर तुमचं भाषण उद्या होतं, पूर्वनियोजित होतं, पूर्वनियोजित भाषण असताना कुठेतरी डावललं गेलं असं देखील बोललं जातं.
दोघांनाही भाषण करायला मिळालं नाही, दादांना आणि तुम्हाला देखील.
अरे बाबा, त्या भाषणापेक्षा बाबासाहेबांचं दर्शन मला मोठं होतं.
त्यामुळे
सर,
एक अंश,
साहेब, चंद्रकांत पाटील
एक अंश बोला, एक अंश मराठी बोलतात ना.
साहेब, चंद्रकांत पाटील म्हणतायत की काही लोकांना सत्तेमध्ये,
खरं म्हणजे मी सांगू का तुम्हाला, बाबासाहेबांच्याकडून आज प्रत्येकाने एक तरी त्यांचा गुण घेतला पाहिजे. आणि मी तर म्हणेल, मगाशी बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करताना म्हणालो, बाबासाहेब तुमच्यातला एक अंश जरी दिला, एक अंश जरी मिळाला तर या मनुष्य जीवन सार्थक होईल आणि समाजाची सेवा करायला ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल. यापेक्षा दुसरं काय महत्वाचं?
चंद्रकांत पाटील म्हणतायत, शिंदे साहेब, चंद्रकांत पाटील म्हणतायत की काही लोकांना सत्तेमध्ये यायचं आहे, परंतु काही लोकांनी त्यांना अडसर केल्यामुळे सत्तेमध्ये येऊ शकत नाही.
हां, आता ते तर चंद्रकांत दादांनाच माहीत असेल,
ठाकरेंना, खास करून ठाकरेंना सत्तेमध्ये यायचं.
मला तर माहीत नाही बाबा.
सर, काही दिवसापासून
मुंबई
मला विचार,
राऊताने बकऱ्याचं ट्विट केल्यानंतर
ते यांना विचार ना,
तो विषय मला विचार.
गाढवाचं ट्विट समोर आलेलं आहे. उंदराची भूमिका म्हणून संजय राऊतांना उपमा दिली आलेली आहे. त्यामुळे चर्चा रंगली आहे बकरा, गाढव आणि उंदीर, त्यामुळे नक्कीच कुठेतरी खळबळ उडालेली
माझे विषय,
नरेश म्हस्केंचे विषय आहेत ते.
आहे.
माझे विषय ते.
सर, पण मात्र
सर, त्यांनी ट्विट देखील केलं होतं संजय राऊतांनी, अमित शहा यांनी तुम्हाला बाजूला केलेला तो व्हिडिओ व्हायरल होता.
तर राऊतांचं म्हणणं आहे की आम्ही कधी सत्तेत गेलो नाही, उद्धव ठाकरे यांनी देखील सत्तेत जायचं नाही, एवढी आमची लाचारी नाही. भ्रष्ट आणि चोर मंडळांशी तुम्ही सांभाळा, तुम्ही सांभाळा. आणि भ्रष्ट लोकांसमोर जायचं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. सत्तेत देखील जायचं नाही, हाव नाही त्यांना सत्तेची.
ते सगळे उत्तर देतील नरेश म्हस्के.
सगळे ती चंद्रकांत पाटील
सर, पाण्याचा प्रश्न
आज
देखील सगळी उत्तरं माझ्याकडे, फक्त बाबासाहेबांकडे.
सर.
भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर जी की 134वीं जयंती है. ये बहुत बड़े पैमाने पे महाराष्ट्र राज्य में और देश में सभी जगह मना रहे हैं. मैं बाबा साहेब जी को उनके जयंती के अवसर पर विनम्र अभिवादन करता हूँ.